आणि तेवढ्याच शेजारची म्हणाली, का ग कोणाचं पत्र आहे? तेवढ्यात ती म्हणाली, अगं हा जो पत्र आहे ना तो माझ्या मालकांचा आहे. मालकांचा म्हणजे त्यांचा. ती म्हणाली, बघू ग काय लिहिलंय. ती म्हणाली, अगं हा पत्र दाखवण्यासारखा नाही. ती म्हणाली, का ग? ती म्हणाली, माझे पतिराजांनी जे लिहिलंय ते स्वतःलाच वाचता येत नाही. पहिली म्हणते स्वयंविलिखितम परो न वाचयते, दुसरी म्हणते स्वयं विलिखितम स्वयं न वाचयते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तर ज्या एकनाथ या महाराजांच्या घरी भगवंतांनी छत्तीस वर्षे कामे केली, ते एकनाथ महाराजांचा अधिकार काय सांगावा महाराज? कावडीने
कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळा वंदितसे पाहे, अनन्य भक्ती भावे निळा वंदितसे पाहे. ओ वाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा, ओ वाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल. आता बघा तुकाराम महाराजांचा हे सांगतो. तुकाराम महाराज शांत होते, तुकाराम महाराज संत होते, तुकाराम महाराज संत होते. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आता बघा ज्ञानोबारायांचा अधिकार काय सांगा महाराज?
अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले,
अंगी ऐसे बर रेडा बोले, अंगी ऐसे बर रेडा बोले,
अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले.
अंगी ऐसे बर रेडा बोले, अंगी ऐसे बर रेडा बोले.
जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ,
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ,
जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ,
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ.
अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले,
अंगी ऐसे बर रेडा बोले, अंगी ऐसे बर रेडा बोले.
रेडा बोले.
आता बघा तुम्हाला एक दृष्टांत सांगतो. दोन भिन्न माणसं जर एका बसस्टँडच्या कडीला आले तरी त्यांचा एकामेकाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. नवे नवे जर एकाच संप्रदायाचे जरी असले तरी त्यांच्या एकामेकाकडे मारक्या बैलासारखे बघतात. कारण हा आमचा अनुभव आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तर एकनाथ महाराज ज्ञानोबारायांचं वर्णन करत असताना पहिलं विशेषण सांगतात ते म्हणजे अभंगाच्या प्रथम चरणात.
कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर.
कृपाळुदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळुदार माझा ज्ञानेश्वर.
तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार, न पाहे आती कुळाचा विचार, न पाहे आती कुळाचा विचार.
न पाहियाती मुळाचा विचार, न पाहियाती मुळाचा विचार.
आता बघा, एकनाथ महाराज ज्ञानोबारायांचं वर्णन करत असताना पहिला विशेषण सांगतात ते म्हणजे कृपाळू असं. आता बघा, कृपाळू हा शब्द खरा कृपाळ असा आहे, परंतु तो कालाच्या ओघामध्ये बदलला आणि तो झाला कृपाळू असा. आता बघा, काहीच असे वार बदल काळाच्या प-, की बदललेले आहे. तुम्हाला सांगतो आता बृहस्पतिवार, बृहस्पतिवार तोही कालाच्या योगाने बदलला आणि तो झाला बिस्तरवार. सामान्य माणसं त्याला काय म्हणायला लागले, बिस्तरवार. आता अजून एक वार सांगतो, आदित्यवार, तोही कालाच्या योगामध्ये बदलला आणि त्याला सामान्य माणसं ऐतवार म्हणू लागले. काय म्हणू लागले, ऐतवार. तसंच काही काही लोक म्हणतात की जगातच बदल झालाय. आता मला सांगा, जगात बदल झालाय का माणसाच्या वागण्यात बदल झालाय? तर माणसाच्या वागण्यात बदल झालाय. कारण की आता बघा, पूर्वी सूर्य हा पूर्वेला उगवत होता, आता का पश्चिमेला उगवतो. पूर्वी चंद्र हा च-, पौर्णिमाला दिसत होता, आता का अमावस्याला दिसतो. पूर्वी पाऊस हा वरून पडत होता, आता पुढचं तर तुमच्या लक्षातच काय आलं असेल की नक्की बदल कशात झालाय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल. आता बघा, तुम्हाला एक दृष्टांत सांगतो भगवान शंकराचा. एकदा भगवान शंकर प्रसन्न होते तेव्हा माता पार्वतीने त्यांना प्रश्न केला की मला गुह्यातलं गुच्छ ज्ञान सांगा. भैयात भगवान परमार्थ प्रसन्न असल्यामुळे त्यांनी ते ज्ञान सांगायला सुरुवात केली. ते ज्ञान ऐकता ऐकता माता पार्वतीला झोप लागली आणि ते ज्ञान वाया जाऊ नये म्हणून भगवान विष्णूंनी ते ज्ञान मत्स्याची पोटी ऐकावं. भगवान शंकरांनी मागं डोळे उघडून पाहिलं तर त्यांना काय ते ज्यांना ज्ञान, ज्ञान सांगतात ते श्रोते तर झोपी गेलेत, आपलं ज्ञान कोणतरी चोरून ऐकत असेल म्हणून त्यांनी त्याच वेळी तिथून त्रिशूल फेकून मारला आणि तोच त्रिशूल कानाचा छेद करून गेला. तेव्हापासून तर आजपर्यंत नाथ संप्रदायाचे लोक कानाला छेद करतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आता बघा, जेव्हा लोकमान्य टिळक बाहेर शिकायला गेले तेव्हा त्यांनी दोनच शब्दात सभा जिंकून घेतली होती, ते म्हणजे माझे बंधूंनो आणि भगिनींनो. आता बघा, जेव्हा लोकमान्य टिळक दुसरीकडे गेले ते शाळेत शिकायला, तेव्हा गुरुजींनी त्यांना एक प्रश्न केला की मुलांनो, हा जो समोरचा नकाशा आहे तो कोणत्या देशाचा आहे? एक उठला म्हणाला गुरुजी हा नकाशा इंग्लंडचा आहे. दुसरा उठला म्हणाला गुरुजी हा नकाशा भारताचा आहे. तिसरा उठला म्हणाला गुरुजी हा नकाशा इंडियाचा आहे.